Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
स्वतःहून ईडीनी ठेवीदारांच्या हितार्थ तो स्टे मागे घेत त्या जमीन विक्रीतून MPIDI कायद्याखाली ठेवीदारांना त्यांचे पैसे निश्चित मिळवून देऊ शकतो. हा मार्ग खुला झालेला आहे.
सरकारला विनंती करत आहोत की ह्याच्यात आम्हाला कमीत कमी 3% तरी व्याज भेटला पाहिजे. 3% व्याजाने सगळ्यांना पैसे मिळण्यात यावं, हीच आमची नम्र विनंती आहे. राज्य सरकारला परत एकदा विनंती आहे की MPID कायद्याखाली सगळ्या जमिनी आलेल्या आहेत, तर त्या जमिनी विकून किंवा त्याचं काय कुठल्याही प्रकारे त्याचं काय विल्हेवाट लावायची ते आम्ही सरकारवर सोपवत आहोत आणि त्यांनी हे 1,58,253 माणसांचे सगळ्यांचे पैसे सव्याज देण्यात यावेत, ही नम्र विनंती आहे. नमस्कार.
पेण बँक प्रकरणी ईडीची सुप्रीम कोर्टात माघार. 1,58,000 ठेवीदारांचे 611 कोटी ठेवी मिळण्याचा मार्ग सुकर. रायगड जिल्ह्यातील बहुप्रतीक्षित पेण बँक बंद झाल्यानंतर आशेवर असलेले ठेवीदारांना दिलासा देणारी बातमी मिळाली आहे. 2017 सालापासून पेण बँक मालमत्तेवर असलेली ईडी विरुद्ध पेण बँक संघर्ष समितीचा खटला सुरू होता. येत्या 3 डिसेंबर रोजी ईडीकडून पेण बँक मालमत्तेवरील स्टे मागे घेण्यात आला असल्याने पेण बँकेच्या 1,58,000 ठेवीदारांना त्यांचे हक्काचे 611 कोटी रुपये मिळण्यास दिलासा मिळाला आहे. 26 नोव्हेंबरला सुप्रीम कोर्ट दिल्ली येथे संघर्ष समितीच्या वतीने माजी अध्यक्ष नरेन जाधव पेण आणि सदस्य प्रदीप शहा कर्जत हे दोघेही हजर होते. शेवटची तारीख 3 डिसेंबर तातडीने घेऊन सुप्रीम कोर्ट ईडीकडून माघार घेण्यात आली. यावेळी माजी अध्यक्ष नरेन जाधव हजर होते. या बातमीने जिल्ह्यात बँक ठेवीदारांत आनंदाचे वातावरण आहे. सप्टेंबर 2010मध्ये पेण अर्बन बँक बुडाल्याने लाखो ठेवीदारांचे आर्थिक नुकसान झाले होते. रायगड जिल्ह्याला हादरून सोडणाऱ्या पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांचा 14 वर्षाचा वनवास संपता संपत नव्हता. दरम्यानच्या काळात जवळपास 850 ठेवीदार औषधोपचाराअभावी तसेच चिंतेने मृत्युमुखीसुद्धा पडले आहेत. पेण बँक संघर्ष समितीने 14 वर्षात अनेक लढे दिले. यामध्ये प्रामुख्याने पेण येथे 2012 साली धैर्यशील पाटील यांच्या नेतृत्वात लाँग मार्च काढण्यात आला होता. खोपोलीमध्ये 2015 साली मोठं आंदोलन करण्यात आले होते. 2018ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना आझाद मैदान मुंबई येथे सुद्धा संघर्ष समितीने आंदोलन झाले होते.
यावेळी तत्कालीन अध्यक्ष नरेन जाधव यांनी मोठा पुढाकार घेतला होता. शेवटचं आंदोलन अलीकडेच कर्जतमध्ये सप्टेंबर 2024मध्ये सामाजिक कार्यकर्ते रमेश कदम आणि संघर्ष समितीचे मोहन सुर्वे व प्रदीप शहा यांच्या नेतृत्वात 10 दिवस साखळी उपोषण करण्यात आले होते. यावेळी सध्याचे अध्यक्ष शिरीष बिवरे, सचिव चिंतामण पाटील, सदस्य रवींद्र धरणे, अनिल बोभाटे यांचा सुद्धा सक्रिय सहभाग होता. पेण बँकेच्या संघर्षाला कुठेतरी यश येताना कर्जतचा लढा अंतिम ठरला असे म्हणायला हरकत नाही. या सर्व लढ्यासाठी मुंबई दिल्ली वारी करताना संघर्ष समितीला खर्चाची उणीव भासत असताना ठेवीदारांनी स्वखुशीने वर्गणी जमा केल्यानेच हा लढा अधिक तीव्रतेने लढता आला असे मत संघर्ष समितीचे प्रदीप शहा यांनी व्यक्त केले. पुढील काळात राज्य सरकारमधील सहकार मंत्री यांच्या माध्यमातून हा तिढा सुटणार आहे. पेण बँकेच्या रायगड जिल्ह्यातील 8,840 गुंठे जमिनी विकून ठेवीदारांचे पैसे देण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. बँकेवर प्रशासक DDR P. K. Jagtap म्हणून काम पाहत आहेत. पेण बँक ठेवीदारांना दिलासा मिळत असताना राज्य सरकारची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. राज्य सरकारने आमच्या ठेवीदारांच्या यातना ओळखून लवकरात लवकर मार्ग काढावा अशी विनंती संघर्ष समितीचे प्रदीप शहा यांनी केली.
मी मोहन सुर्वे आणि माझा सहकारी प्रदीप शहा आणि विश्वास बोराडे आणि जयेश शहा, तर आम्ही पेण संघर्ष समितीमध्ये आता सध्या कार्यरत आहोत. 2010मध्ये सप्टेंबर महिन्यात रिझर्व्ह बँकेच्या निर्बंधांमुळे 1,98,000 ठेवीदार पेण बँकेचे हे बाधित झाले. तो प्रचंड घोटाळा त्यावेळेस शिशिर धारकर जे संचालक होते त्यांनी केला होता. त्याचा परिणाम आज तागायत आम्ही भोगतोय. त्यावेळेस आमदार धैर्यशील पाटील, आमचे तत्कालीन अध्यक्ष माननीय नरेन जाधव यांच्या माध्यमातून 2015पर्यंत बरीच आंदोलनं करण्यात आली, पण त्याला पाहिजे तसं यश आलं नाही. 2016ला मात्र, 7 ऑक्टोबर 2016ला मात्र आमच्या बाजूनी हायकोर्टाने एक अभूतपूर्व निर्णय दिला, ज्या निर्णयावर आम्ही पैसे मिळू शकतो हे सिद्ध झालं होतं. आमचे पैसे परत मिळाले. 2010ला, 2016ला दिलेला निर्णय असा होता हायकोर्टाने की या ज्या जमिनी किंवा प्रॉपर्टीज, मालमत्ता ज्या घेतलेल्या आहेत ते ठेवीदारांच्या पैशातनं घेतल्यात हे सिद्ध झालेलं आहे आणि त्याच्या विक्रीतून येणारा पैसा याच्यावर पहिली प्रिऑरिटी किंवा पहिला हक्क हा ठेवीदारांचाच असेल, हा इतरांनी त्याच्यावर कुणीही अधिकार सांगू नये. परंतु तरी देखील 2017ला त्या निर्णयाच्या विरोधात ईडीने सुप्रीम कोर्टात स्टे घेतला. आता 2017 नंतर त्याचा पाठपुरावा करताना 2024 आता उजाडलं बरं का. मध्यंतरी आम्ही बरेच प्रयत्न सरकार दरबारी केले आणि त्याचंच फलश्रुत असेल की ईडीला कुठेतरी उपरती आली आणि त्यांनी 26 तारखेला जेव्हा सुप्रीम कोर्टाने त्यांना फटकारलं की बाबांनो 1098 ठेवीदार होते बरं का, त्यांचा एवढा प्रसंग गंभीर असतानाही तुम्ही आत्तापर्यंत हे एवढं का लांबवलं, तर तुम्ही एक तर स्टे परत घ्या, न पेक्षा आम्हाला तो रद्दबादल ठरवू शकतो आम्ही. झालं घडलं तसंच त्यांनी लगेच 3 तारखेला 3 डिसेंबरला स्वतःहून ईडीनी ठेवीदारांच्या हितार्थ तो स्टे मागे घेतला. आता त्या जमीन विक्रीतून MPIDA कायद्याखाली आम्ही त्या जमिनी विकून ठेवीदारांना त्यांचे पैसे निश्चित मिळवू शकतो, निश्चित मिळवून देऊ शकतो. हा मार्ग खुला झालेला आहे.
मी प्रदीप शहा, पेण अर्बन बँक संघर्ष समितीने अतोनात प्रयत्न करून आता शेवटच्याच आठवड्यात मी आणि नरेन जाधव 26 तारखेला सुप्रीम कोर्टात हजर होतो. तेव्हा जजनी सांगितलं होतं की ताबडतोब निर्णय देण्यात यावा असं ईडीच्या वकिलांना सांगितलं, पण त्यांची तयारी नसल्यामुळे त्यांनी 15 दिवसाची मुदत मागितली होती. ईडीनी 10 डिसेंबर तारीख दिली असताना सुद्धा ईडीनी आमचे हक्क मिळवण्यासाठी 3 तारखेला हा आमचा विजय झालेला आहे. 3 तारखेला ईडीनी त्यांचा स्टे मागे घेतलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला पुढचं कार्य करण्यास आम्ही मोकळे झालेलो आहोत. आता हा मार्ग राज्य सरकार मार्फतच सुटवण्यात येईल. तरी सर्व पक्षांच्या पुढाकारांना विनंती आहे की हा आमचा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यात यावा. आज 1,58,000 टोटल आमचे जे आहेत ठेवीदार ते यातना भोगत आहेत आणि आमच्या संघर्ष समितीमध्ये जेवढे आम्ही कार्यकर्ते आहोत, आमचे अध्यक्ष आहेत सध्या शिरीष साहेब डिवरे, अनिल बोबाडे साहेब, त्याच्यानंतर संतोष चौधरी, रवींद्र ढरणे, पाटील, चिंतामण पाटील, मोहनजी सुर्वे, बोराडे, आम्ही सगळे पूर्ण प्रयत्न करत आहोत. फक्त आमच्या प्रयत्नांना यश मिळू दे ही देवीला प्रार्थना आहे आणि राज्य सरकारला विनंती आहे, आजच संध्याकाळी फायनल होणार आहेत, आपले मुख्यमंत्री आपल्या पदावर बसणार आहेत, त्यांना सुद्धा विनंती आहे का आता आमचा हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा, कारण का मोठा जो काटा होता ईडी, त्यांनी माघार घेतलेली आहे. आणि ह्यासाठी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की शांती ठेवा आणि लवकरात लवकर पेण बँकेचे पैसे सर्वांना भेटतील अशी कंप्लीट प्रयत्न आम्ही करत आहोत. नमस्कार. आता सध्या आमच्याकडे पूर्ण पेण बँकेची फाईल सुद्धा रेडी आहे, सगळे कागदपत्र रेडी आहेत. जेव्हा जेव्हा जरूर पडेल तेव्हा तेव्हा त्याच्यातच आम्ही 7 जुलैला माननीय आपले गृहमंत्री श्री अमितजी शहा यांची सुद्धा बैठक घेतली, त्यांच्याशी सुद्धा आमची चर्चा झाली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळे प्रस्ताव सुद्धा त्यांना पाठवलेले आहेत. त्याच्यात महत्वाचं म्हणजे टोटल खातेदार आहेत 1,58,285 आणि खातेदारांना देण्यात येण्याची रक्कम आहे जवळजवळ 610 कोटी 96 करोड, 610 पॉईंट म्हणजे 611 कोटीचं आपल्याला घेणं आहे बँकेकडनं. आणि ते कर्जामार्फत जर वसूल झालं तर हे जर एवढे 611 करोड भेटले तर मुद्दल ही सगळ्यांचे देण्यात येईल. आणि त्याच्यात आम्ही सरकारला विनंती करत आहोत की ह्याच्यात आम्हाला कमीत कमी 3% तरी व्याज भेटला पाहिजे. 3% व्याजाने सगळ्यांना पैसे मिळण्यात यावं हीच आमची नम्र विनंती आहे. राज्य सरकारला परत एकदा विनंती आहे की एमपीआयडी कायद्याखाली सगळ्या जमिनी आलेल्या आहेत, तर त्या जमिनी विकून किंवा त्याच्या काय कुठल्याही प्रकारे त्याच्या काय विल्हेवाट लावायची ते आम्ही सरकारवर सोपवत आहोत. आणि त्यांनी हे 1,58,253 माणसांचे सगळ्यांचे पैसे सव्याज देण्यात यावेत ही नम्र विनंती आहे. नमस्कार.